आता चाललोय शूटला. हे बघा, चिमणी रेडी आहे. चिमणी माझी आज पण व्हिडिओ ताई शूट करणार आहे.
मस्त लोकेशन आहे, महादेवाचं मंदिर आहे. हे दोन नमुने आहेत आमच्याकडे आज फोटोसाठी.
नेहमी.
हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. है ना, मी बोलताना हिला फक्त माझ्याकडे बघायचं असेल. मी आज तुम्हाला वेगळ्या लुकमध्ये दिसत असेल. मला हसू येते कारण मी अशी जास्त काय राहत नाही. खूप जणांना वाटतं ताई साडी साडी साडी, पण मला टाईम भेटत नाही, त्यामुळं काय असा लुक करत नाही. आज photoshoot साठी असा लुक केला आहे. आता photoshoot म्हटल्यावरच म्हणतील की सगळेजण किती नेमका हिनं चिमणीचा photoshoot करते, ते मी तुम्हाला क्लिअर करणारच आहे. नेमका विषय काय चालू आहे photoshoot चा वगैरे ते तर सांगणारच आहे, पण आधी सांगा लुक कसा वाटतोय वगैरे. सिम्पलच आहे, काही जास्त हे नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आज साडी घातले. हो ना, तुला ओळखते का मम्मी? साव का मी तुझी ओळखते ओळखते. चिमणी अशी बघते ना बोलताना की मम्मी नेमकी काय बोलायले काय नाही. ते जाऊ दे, आधी photoshoot चा क्लिअर करते तुम्हाला. त्याचा विषय कसा आहे माहीत आहे का? चिमणीचा मामा, हो हो जायचं आहे मामाकडे जायचं आहे, थांबा. चिमणीचा मामा ना एडिटिंग वगैरे करतो, मग त्याला ना एडिटिंगसाठी ना थोड्या व्हिडिओ क्लिपची गरज आहे. मग संडेला त्याला सुट्टी राहते ना, मग त्यामुळे संडेचा ना आमचा photoshoot चा वगैरे प्लॅन असतो. मग थोडेफार चिमणीच्या क्लिपा म्हणजे शूट करतो, थोड्याफार आमच्या वगैरे असं करून मग त्यांना आठवडाभर एडिटिंग वगैरे करतो. त्यांना इंस्टाग्रामची ID चालू केलेली आहे नवीन, त्याच्यावर व्हिडिओ वगैरे टाकतो. तुम्हाला जर ती ID पाहिजे असेल तर माझ्या इंस्टाग्रामच्या IDमध्ये भेटून जाईल. तिथे सगळ्यांचे व्हिडिओ आहेत आमचे, माझे, चिमणीचे, चिमणीचे, चिमणीच्या पप्पांचे, आतूचे नाही तर अजून तिचा नाही काढलेला, पण बाकी सगळ्यांचे भेटतील. केस नका वडू मम्मा, असं असतं म्हणून काही घालत नाही मी. तर लुक तर केलाय, पण हे राहतंय का नाही शूटपर्यंत माहीत नाही, हा ना. <laughs> असं चालू असतं, नेमकं काय असतं काय नाही, वडावडी चालू असतं. मग असा विषय आहे, त्यामुळे ना दर संडेला photoshoot चा प्लॅन ठरत आहे आणि थोड्याफार चिमणीच्या क्लिपा काढतोय. तर सगळ्यांना वाटतं की तिला त्रास वगैरे होईल अशा सारखं photoshoot वगैरे काढण्यानं, तर आम्ही कॅमेराने वगैरे तिचं photoshoot नाही करत. मामाकडे आयफोन आहे, आयफोनच photoshoot करतो. तशा सिम्पल क्लिपा घेतो, असं काय नाही की देत नाही करून डोळ्यामध्ये फ्लॅश पडल वगैरे असं काय नाही आहे. नॉर्मल व्हिडिओ काढतोय आम्ही तिचे, बघितल्यावर समजेल तुम्हाला. मम्मा ते केस आहेत माझे लोसायलेत ना. बघा, तुम्हाला वाटतं ना ताई एकाच लुकमध्ये राहते, ताईची अवस्था अशी असते, त्यामुळे ताई एकाच लुकमध्ये तुम्हाला बघायला भेटते. सोड ना मम्मा, मी आज केस मोकळी सोडलेत ना, त्यामुळेच ही अवस्था आहे.
हो, मग अशामुळे मग photoshoot ला जायच्या आधीच म्हटलं तुमच्यासोबत थोडं सांगावं, कारण photoshoot म्हटल्यावर सगळ्यांना तेच वाटायला की नेमका काय विषय आहे, सारखी चिमणीचा photoshoot करायला वगैरे. तर काय नाही, त्याला एडिटिंगसाठी क्लिप हवे आहेत, थोडीफार त्याची हेल्प करते, भाऊ आहे ना शेवटी हेल्प केलीच पाहिजे पुढं जायला त्याला. त्यामुळे थोडं आमचं स्ट्रगल चालू आहे सध्या व्हिडिओ एडिटिंगचं वगैरे, असा विषय आहे, बाकी काय नाही. तसे मी माझ्या इन्स्टा आयडीला पण थोडेफार व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, कारण इथं काय होतं माहिती आहे का, यूट्यूबला कसं आहे ते कॉपीराईटचा हे आहे ना, त्यामुळे ते गाण्याचे व्हिडिओ वगैरे टाकू नाही शकत. मग गाण्याचे व्हिडिओज वगैरे चिमणीचे पप्पाचे माझे आहेत ना इंस्टाग्रामला मस्त टाकले, ज्यांनी बघितले नसतील ना चिमणी ब्लॉग म्हणून आयडिया आहे इंस्टाग्रामला सर्च केली ना लगेच येते, कारण सध्या आयडिया आपली trending चालू आहे, त्यामुळे नाव सर्च केल्या केल्या येऊन जाईल. चिमणी ब्लॉग म्हणून टाका इंग्लिशमध्ये, चिमणी ब्लॉग टाका येऊन जाईल आणि तिथे तुम्हाला बघायला भेटतील व्हिडिओ. तुला काय बोलायचं आहे बोल. हां मॅडमचं ऐका, बोला मॅडम, काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे तुमचं? <laughs> हां हां बोला बोला बोला, तुम्ही बोला. हां हां नको ग, वेगळा लुक केलाय ना, तिला असं वाटतं की काय चाललंय मम्मीचं काय माहिती आहे ना, मम्मी ओळखत नाही तुला, मीच हाव ग. मेकअप तर काय मी करतच नाही, फक्त लिपस्टिक लावले, पावडर, बस, बाकी काय नाही, तरी पण <laughs> हिचं चालू असतं. तर असा विषय आहे. मग photoshoot ला गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन, पण तुम्हाला मी त्या आधी एक मजेशीर गोष्ट दाखवते, तुम्ही बघा काय विषय आहे नेमका. का बांगड्या अजून दाखवते, थांबा. ओळखा ह्याच्यामध्ये काय बदल दिसतोय. गडबडीमध्ये माझी अवस्था अशी असते, मी काय विसरून जाते काय नाही सांगता येत नाही. एक इथला हे कडच घालायचा विसरून गेलेले आहे, एक साईडला घातलेत बरोबर, एक साईडला विसरून गेले है ना मम्मा, हे असं असतं. त्यामुळे चिमणीला घेऊन सगळं हँडल करणं खूप मुश्किल आहे. काय मेकअप करते, माझा मेकअप सुद्धा मला समजत नाही, मी काय करायला आणि काय नाही, असं चालू आहे. तू खा फक्त सोड, जाऊ द्या, हे तर सगळं चालूच राहणार. तुमच्यासोबत शेअर करते कसा व्हिडिओ वगैरे शूट करतोय वगैरे, आणि ते मस्त मस्त व्हिडिओज बघायचे असते तर इंस्टाग्रामला जाऊन दोघांचे ID follow करा, तर चिमणीचे माझे सगळ्यांचे मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लुक सांगा पहिला बरं का कसा दिसतोय, कारण पुन्हा म्हणजे मला पण समजेल की तशी साडी सगळीच बोलते छान दिसते, पण तरी पण तुम्ही सांगितल्यावर ना मग पटून जाईल है ना. मम्मा बाय कर, नाही बाय नाही, पुढे बघा म्हणा आम्ही कुठं चाललोय, बोल बाय बाय बघ पुढं पुढं बाय बघ, बाय बघ, ओ ओ ओ. <laughs> चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा.
इथे चिमणीची मामी सुद्धा आली होती मस्त तयार होऊन. मग आम्ही चाललो होतो महादेवाच्या मंदिराकडे, कारण महादेवाच्या मंदिराकडे ना मस्त अशी झाडे आहेत, तिथं लोकेशन पण छान आहे आणि प्लस देवाचं मंदिर आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, प्लस भीती पण नाही, म्हणून तिथलंच लोकेशन आम्ही ठरवलं होतं. असं झाडं बघितलं की डायरेक्ट गावाकडचीच आठवण येते मला, तर गावाकडंच आहे असं वाटतं. घरी बसून असं पण दिवस जात नाही काय नाही. रविवारच्या निमित्ताने ना मामा आम्हाला शूटिंगला घेऊन जातो, त्या निमित्तानंच आम्हाला थोडंफार एन्जॉय करायला भेटतं आणि घराच्या बाहेर पडायला भेटतं. असं पण आम्ही जाणार कुठं, चिमणी लहान असल्यामुळे कुठं जास्त लांब पण जाता येत नाही आणि काय नाही, त्यामुळे आम्ही घरीच असतो. आणि ह्या मामानं सनम तेरी कसमचं शूटिंग करणार आहे, त्याच्याच तयारीत आहे, बुटं पाठीवर लटकून.
आता चाललोय शूटला. हे बघा चिमणी रेडी आहे. चिमणी
मा ना बाबा कुठं घेऊन चाललाय की काय माहिती.
हे बघा बुट्ट. इथं पण लोकेशन बघ ना बरं यार. हे बघा कुठं कुठं आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवतो कुठे आम्ही. हे बघा
सनम तेरी कसमचं झाड
हा तोच झाड जिथे सनम तेरी कसमचा शूट झालता.
हा ना?
फायनली ना आम्ही लोकेशनवर पोहोचलो होतो. पहिल्यांदा चिमणीचं शूटिंग करायला चालू केलं, कारण तिचा मूड काय मला आज ठीक वाटत नव्हता. म्हणून भावड्याला म्हटलं बाबा आधी तिचं काढून घे काय आहे ते, नंतर तिचा मूड डाऊन झाला की मग काढून देणार नाही, नंतर बघू आपलं म्हटलं. कारण तिचे लाडके पप्पा आणि तिचा लाडका शंकर मामा आले नव्हते ना आज photoshoot ला. म्हटलं तिचा मूड आज काय सरळ नसणार आहे.
बघा गाई ज्यांचा शूट.
ये मागे
हे आमचे फोटोग्राफर. फोटोग्राफर आहे का ना? नाही, आमचे मॉडेल म्हणजे मॉडेल.
तिकडे बघ. Model model model.
आणि हा बघा बॅक. या चिमणी, चिमणी इकडे बघ.
एकदम असं
काय झालं? ती फोटो नाही काढले, तिची एकच व्हिडिओ काढली आज. रुसली पोरगी लगेच आमची.
असं इकडे तिकडे कुठं पण बघायचं, चला इकडे पुढं
इकडे आहे कर चिमणी.
त्या साईडला असं फेकायला,
माझी आज पण व्हिडिओ ताई शूट करणार आहेत. बघा
असं केस पकडून त्या साईडला, कुठल्या साईडला तुझ्या होते असे बरोबर असं इकडे फेकायला.
कोण बोलते पोरींला डोकं नसतं, इकडे नक्कीच बघा.
अरे बघ ना कोणीकडनं व्यवस्थित वाटतं.
बघा
काय रे, काय सांगायला?
कोण बोलते पोरींला डोकं नसते, बघितलं किती डोकं वापरत लावले.
हा
आणि बघा आमची कार्टून. अरे दिसती का? हा हा दिसली दिसली.
फुलांचा वास.
ही व्हिडिओ नक्की बघा. सनम 3. ये गुलाब है 10 रुपया का, तीन तीन गुलाब है.
आता ये इकडे ये.
बघा आमच्या मागं बघा, हिचा चेहरा तर उतरलाय.
बस ये.
काय झालं? व्हिडिओ नाही काढली तुझी व्हिडिओ नाही. बा आपण अशी घेऊ. बॅक हाय म्हण, हाय.
सांग इकडे आहे ना, बस झालं.
बघा आता मागे थकलेत. हे बघा एक मॉडेल एक फोटोग्राफर. बघा आता यांना दिलंय मी डोकं, कॅमेरा बंद होता म्हणून. हां स्लोनी या, स्लोनी फास्टनी पण आली तरी चालते, आपल्याकडे स्लो मोशन करणं आहे. बघा हे मॉडेल आणि हे फोटोग्राफर.
थकले का? हा बोलते आमची चिमणी थकली.
आणि फायनली सगळं झाल्यानंतर मामाचं सनम तेरी कसमचं शूटिंग मी चालू केलं. आज कॅमेरामॅन तर मीच होते, कारण चिमणीचे पप्पा तर आलेच नव्हते आणि चिमणीचे पप्पा आले नाहीत म्हणून शंकर मामा पण यायला काय तयार होईना. म्हटलं जाऊ दे आता आपणच जाऊ. तसं आम्ही जास्त काही शूटिंग वगैरे तर नाही केलं, पण ठीक आहे थोडंफार केलं, त्यानं काम चालेल त्याचं. आणि ह्यांना मी आधीच सांगितलं होतं चिमणी उठायच्या आधी आवरून बसा, म्हणजे तिनं उठली की लगेच जाता येईल, कारण पुन्हा वापस तिला झोपायचं असतं. पण ह्या दोघांनी मेकअपमध्ये एवढा उशीर लावला की आता चिमणी झोपायला आली होती आणि चिडचिड करायली होती.
साखर काला खावा.
चिमणी या, चल चल आपल्याकडं, आपल्या आपल्या घरी चल चल चल.
हाय कर. नको बोला, नको नको म्हणाव.
रुसले आज.
ब्लॉग छोटासा होते, बोलून बनवते मी.
हे बघा रोज डे झाला.
आमच्याकडे सध्या आता कोणते कोणते डे आहेत ते समजू शकतात, मी सांगायची गरज नाही.
आता बहीण भाऊ डे, बहीण भाऊ डे.
डायपर डे चिमणे
आता आता रोज डे संपला, आता बहीण भाऊ डे.
खुशी बघते.
आमच्याकडे चालू झालेत आता.
चला आता चिमणीच्या आणि ताईचे व्हिडिओ काढायचे आहेत. आता कॅमेरामॅन असतील आमच्या वहिनी साहेब, हाय करा.
हाय
हाय. हे बघा
शिवताई, हाय कर. मम्मीला हाय कर.
दरवेळेस सगळ्याला माहित आहे की चिमणी किती माझ्यावर जीव लावते आणि मी किती जीव लावतो. त्याचं कारण काय माहिती आहे का असली? तुम्हाला माहिती आहे का?
नाही माहित.
नाही, मला तर काय माहित नाही.
ताईला पण माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे खरंच?
नाही.
चिमणी, ए चिमणी, आपल्या सांगू का? हे बघा काय, तर मी पण ऑगस्टमधला जन्मलेला आहे आणि ती पण ऑगस्टमधली आहे.
हा असं पण असतं का काय?
आणि मग आणि तिचा 2 दिवस मागे फक्त वाढदिवस तिचा येतो आणि माझा पुढे जातो.
काय पण का उगं म्हणा मामा, काय पण सांगतोय मामा बघ.
आमचे दोघे किती नशिबान आहेत मामा आपले.
2 दिवसाचा डिफरन्स आहे म्हणा
हो, एका
हा हा हा.
ना फक्त.
दिवशी व्हायचं होतं की एवढं प्रेम आहे तर. हो ना, पडायचं आपण पडायचं.
चिमणी,
ह्या सगळ्यांच्या गडबडीमध्ये ना चिमणीला पिंक चड्डी घालायची, ती मी ब्ल्यू घातली, माझ्या लक्षातच नाही आलं. पण ह्या ड्रेसला मॅचच होईना गेलं, ते वेगळंच वाटत होतं. म्हटलं जाऊ दे आता लहान आहे ती, काय बोलावं.
आम्ही ना photoshoot साठी इकडे महादेवाच्या मंदिराकडे आले होतो.
हा ताई आमच्या दोघाचा एक फोटो.
तुम्हाला महादेवाचं मंदिर दाखवते, एक मिनिट. बॅग कसं होतं, मस्त लोकेशन आहे, महादेवाचं मंदिर आहे. हे दोन नमुने आहेत आमच्याकडे आज फोटोसाठी.
नेहमीसारखा फोटोग्राफर.
मस्त असं लोकेशन आहे, झाडे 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 आणि ते महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं मंदिर तर बंद होतं, मग बाहेरूनच दर्शन घेऊन मग शूटिंगच चालू केलं आम्ही डायरेक्ट. आणि हा मामा सनम तेरी कसमचं शूटिंग करा एका हातात फुलं आणि एका हातात चपलं घेऊन ना झाड हुडकत होता.
कालिया स्माइल, दो दो कालू, दो दो कालू.
आणि कालिया भावड्याला मदत करत होता झाड हुडकाय.
आम्ही काय करायला, व्हिडिओ शूट करायला कोणता मैत्रीचा.
हम्म.
आता हिला प्रपोज करणार, हे प्रपोज करणार.
<laughs> आणि कॅमेरा बघा, कॅमेरा मॅन.
लवकर कर, लवकर कर, झोपत नाही लगेच.
हे बघा, चिमणी आमची झोपलेली आहे मस्त किती सुखाची मामाच्या खांद्यावर. आता यांचा एक व्हिडिओ शूट करायचा, तुम्ही नक्की बघा. चला भेटू.
हे चिमणीचे चप्पल आहे, टोपी आहे, असं वागवायचं काम चालू आहे. चिमणीच्या पप्पांचा मला फोन येत आहे, जाऊ द्या येऊ द्या. photoshoot ला आलो होतो, झालाय, घरी चाललोय.
हा बघा.